Hello, good morning. Naveen energy घेऊन आलेल्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चहा पावडरच्या बरणीतली चहा पावडर संपली होती, तर मग ती भरून घेतली आणि माझ्यासाठी आणि सोबतच ताईंसाठी सुद्धा चहा टाकला आणि लगेच सोबतच राजविकाच्या टिफिनची पण तयारी करायला सुरुवात केली. तिच्या टिफिनसाठी आज मी भेंडीची भाजी बनवणार होते. भेंडीची भाजी फक्त तिच्यासाठीच बनवणार होते, कारण बाकी कुणाला जास्त आवडत नाही भेंडी. मग बाकीच्यांसाठी वेगळी भाजी बनवायची होती. आधी तिच्यासाठी बनवून घेतली. तोपर्यंत आमच्या दोघींचा चहा पण झाला. मग भेंडी कापता कापता चहा पण घेतला. त्यानंतर मध्येच राजविकाला पॉपकॉर्नचे पॅकेट सापडले आणि मग तिचा हट्टच चालू झाला, मला पॉपकॉर्न बनवून दे. मग ते पण बनवून दिले. म्हटलं आता थोडेफार खाईल, मग आल्यावर पॅक करून ठेवल, स्कूलमधून आल्यावर खाईल. त्यानंतर कणिक पण भिजवून घेतली लगेच आणि मग राजविकाची पोळी केली फक्त आणि तिला स्कूलला आवरून दिलं आणि सोडून आले आणि मग बाकीच्या पोळ्या बनवून घेतल्या.
आज दुपारी हे पार्सल रिसीव झाले होते. मी धनराजला एक गिफ्ट घेतले होते, तर त्याला सरप्राईज दिले, तर तो असा आश्चर्यचकित झाला होता, काय काय विचारत होता. नंतर राजविका पण स्कूलमधून आली, मग तिचा अभ्यास घेतला. मागच्या टर्ममध्ये राजविकाच्या स्कूलमध्ये ट्रेस करायला शिकवत होते, पण आता या टर्ममध्ये अभ्यास वाढला आहे, आता डायरेक्ट रायटिंग शिकवत आहेत. नंतर संध्याकाळी हे कुळदाचे पीठ मम्मींनी दळून ठेवले होते, तर आज आम्हाला कुळदाची जिलेबी करायची होती. आमच्या इकडे याला शेवंती पण म्हणतात. संध्याकाळी गरम गरम सगळे खातात पण आवडीने आमच्या घरी. मग लवकरच सुरुवात केली होती बनवायला, कारण ती शेवंती वळायला खूप वेळ लागतो.
नंतर छानपैकी शिजल्यावर त्यात वरून कोथिंबीर टाकली आणि मग मस्त जेवण केले. खूप छान झाली होती. व्हिडिओमध्ये घ्यायचं राहून गेलं. तर असा संपवला आजचा माझा दिवस. बाय.